ईगल फाउंडेशनचे सन दोन हजार पंचवीस चे अत्यंत प्रतिष्ठेचे पुरस्कार जाहीर. सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या ईगल फाउंडेशनचे सन दोन हजार पंचवीस चे अत्यंत प्रतिष्ठेचे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. यामध्ये सर्वश्री श्री संजय कुंडलिक जाधव, कृषी उद्योग क्षेत्रातून असलमभाई सय्यद, श्री संभाजी हिंदुराव माळी, ॲडव्होकेट प्रमोद लक्ष्मीबाई अंकुश भोकरे, सरकारी वकील, वैद्यकीय क्षेत्रातून डॉक्टर राजेंद्र नामदेव कवठेकर, श्री तुकाराम बाबू बंडगर व सौ स्वाती तुकाराम बंडगर, पत्रकार क्षेत्रातून श्री युवराज आनंदराव निकम, दैनिक तरुण भारत, पत्रकार श्री चंद्रकांत गुरव, दैनिक बंधुता, सामाजिक क्षेत्रातून श्री अशोक गोरड, गोपाल जगदेव भावसार, सौ राधिका गोपाल भावसार, श्री प्रदीप महादेव खोत, शैक्षणिक क्षेत्रातून श्री राजकुमार कांबळे, श्री प्रताप शिरतोडे, प्राध्यापक विशाखा जयश्री प्रभाकर साटम, श्री अशोक जनार्दन पाटील, श्रीमती शैला गंगाधर बैसाने, प्राध्यापक डॉक्टर दिलीप गाडे, प्राध्यापक लहुकुमार दिनकर थोरात, प्राध्यापक सोमनाथ लांडगे, प्राध्यापक राम घुले, सौ अर्चना सुधर्मा डाके, प्राध्यापक संजय नकटू लेनगुरे, प्राध्यापक सौ रेखा रमेश कटके, प्राध्यापक दिलीप हिरा बरकडे, श्री पोपट माणिकराव काटकर, साहित्य क्षेत्रातून श्री रावसाहेब अर्जुन मुरगे, श्री सुदाम दगडू धाडगे, सौ लीना बाळासाहेब पांडे, सौ प्रतिभा पांडुरंग थोरात, सौ गायत्री मोहाडीकर, सौ सुनीता गढळे यांना पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. सदर सोहळा रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर अण्णासाहेब डांगे इंजिनिअरिंग कॉलेज, आष्टा, जिल्हा सांगली येथे संपन्न होणार आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष विलासराव कोळेकर, पदाधिकारी सर्वश्री श्री सागर पाटील, श्री बाबासाहेब राशीनकर, श्री दिनेश कांबळे, प्राध्यापक महेश मोटे, श्री संजय थोरात, प्राध्यापक दिलीप जाधव, पत्रकार प्रशांत चव्हाण, श्री विजय जगताप, श्री भास्कर सदावर्ते यांनी दिली आहे. Jajwaly news संपादक किशोरभाई भंडारी, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.